सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, कांदा बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली असून कामठी या बाजार समितीमध्ये कांदा या पिकाला आजचा सर्वात जास्त भाव मिळालेला आहे. तर आपल्या जिल्ह्यात कांदा या पिकाला किती बाजारभाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे कोल्हापूर. आवक 6090 क्विंटलची. कमीत कमी दर 600 रुपये, जास्तीत जास्त दर 1700 रुपये, तर सर्वसाधारण दर 1200 रुपये. पुढची बाजार समिती आहे सोलापूर. आवक 25,768 क्विंटलची. कमीत कमी दर 200 रुपये, जास्तीत जास्त दर 2000 रुपये, तर सर्वसाधारण दर 1200 रुपये. पुढची बाजार समिती आहे हिंगणा. आवक 1 क्विंटलची. कमीत कमी दर, जास्तीत जास्त दर आणि सर्वसाधारण दर 2000 रुपये. पुढची बाजार समिती आहे कामठी. आवक 32 क्विंटलची. कमीत कमी दर 1500 रुपये, जास्तीत जास्त दर 2500 रुपये, तर सर्वसाधारण दर 2000 रुपये. पुढची बाजार समिती आहे हिंगणा. आवक 3 क्विंटलची. कमीत कमी दर 2000 रुपये, जास्तीत जास्त दर 2000 रुपये, तर सर्वसाधारण दरसुद्धा 2000 रुपये. पुढची बाजार समिती आहे जुन्नर अवतूर. आवक 8687 क्विंटलची. कमीत कमी दर 1000 रुपये, जास्तीत जास्त दर 1750 रुपये, तर सर्वसाधारण दर 1500 रुपये. पुढची बाजार समिती आहे कल्याण. आवक 3 क्विंटलची. कमीत कमी दर 1600 रुपये, जास्तीत जास्त दर 1800 रुपये, तर सर्वसाधारण दर 1700 रुपये. पुढची बाजार समिती आहे नागपूर. आवक 2240 क्विंटलची. कमीत कमी दर 1000 रुपये, जास्तीत जास्त दर 1800 रुपये, तर सर्वसाधारण दर 1600 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते काही कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे कांदा बाजार भाव. जर आपल्या जिल्ह्याचा समावेश या व्हिडिओमध्ये नसेल झाला तर आपल्या नावासह आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओ खाली कमेंट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या नावासह आपल्या जिल्ह्याचे बाजारभाव जाहीर केले जातील. धन्यवाद.